हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. माझं हे रूप बघत <laughs> असताना आता पान खाल्लेलं आहे मी, दातात तसंच अडकलेलं आहे थोडंसं. तर व्हिडिओ बघितला असेल मागाशी, तर त्या व्हिडिओचं आम्ही हे करण्यासाठी, शूटिंग करण्यासाठी ते लावलं होते, कुंकू वगैरे लावलं, पान वगैरे खाल्लं. तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर कसा कसा झाला तो नक्की सांगा मला. ऐ उतर खाली. तर मुलांच्या परीक्षा चालल्या, त्याच्यामुळे ते दुपारची स्कूल सुटते, त्यामुळे घरीच आहेत. तू जा ना, मी लगेच देते थोडा वेळ तुला. जा. तर काल काल म्हणजे हां, कालच्या व्हिडिओमध्ये मला भरपूर जणांनी विचारलं की ताई तू जॉब करतेस, कुठं जॉब करते, काय करते. तर त्याचं मी एक तेव्हाच व्हिडिओ बनवलेला, एक पाच सहा महिने झाले असतील त्याला, की मी जॉब करते किंवा काय जॉब आहे ते सांगितलं होतं तुम्हाला. तुम्ही बघितलं नसेल काही जणांनी तर काय हरकत नाही, परत तुम्हाला सांगते की काय जॉब आहे, कुठे करते आणि मला पेमेंट किती आहे हे पण तुम्ही विचारलं तर ते पण सांगते आजच्या व्हिडिओमध्ये. तर माझा जॉब आहे शाडो टीचरचा. आणि शाडो टीचर जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही इंटरनेटवरती सर्च करू शकता की शाडो शाडो टीचर म्हणजे नक्की काय ते, काय जॉब असतो, काय ते. तर मला वाशीला जॉब आहे, चार तासाचा जॉब आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. आणि ते कसं पेमेंट वगैरे जे असतं ना ते ह्याच्या जे आपण कामाचे तास किती असतो ना तर त्यानुसार पेमेंट असतं ते. तर मला फक्त चार तासाचं काम आहे सकाळी, कारण ज्युनियरची मुलगी, त्याच्यामुळं मग चार तासची चार तासाचंच आहे स्कूलमध्ये. तर मी काय करते तर तिचा अभ्यास घ्यायचा, म्हणजे एक्स्ट्रा आप आपली मुलं कशी असतात, थोडीशी नॉर्मल असतात, तर ती नॉर्मलपेक्षा थोडी कमी म्हणजे ॲक्टिव्हिटीमध्ये म्हणा किंवा मग आपल्या नॉर्मल मुलांची बुद्धी कशी चालते तर तशी त्यांची चालते चालत नाही. ती हुशार आहे भरपूर, खूप सारी हुशार आहे, कळतं तिला बोललेलं, पण ती बोलू शकत नाही. बोललेलं कळतं पण बोलू शकत नाही. आणि थोडंफार लेट कळतं, लिहिता वाचता येत नाही व्यवस्थित, म्हणजे असे तिला भरपूर असे का कारणं आहेत त्याच्यामुळे. तर त्याचे तिची मी शाडो टीचर आहे. तिच्याबरोबर जायचं स्कूलमध्ये आणि तिच्याबरोबरच बसायचं, तिच्याबरोबर जेवण करायचं. तिला ज्या गोष्टींचा हे होतं आहे, प्रॉब्लेम आहे, त्या गोष्टी तिला समजावून सांगायचं, तिच्याकडनं ते काम करून घ्यायचं. म्हणजे काम म्हणजे तिचं अभ्यास करून घ्यायचा, तिचा अभ्यास घ्यायचा, मोटिवेशन मोटिवेट करायचं तिला अभ्यास करण्यासाठी. किंवा बाकीचे मुलं जशी नॉर्मली त्यांचे स्कूलमधल्या ॲक्टिव्हिटीज करतात तर ही मुलं नाही करू शकत, तर त्यासाठी ती शाडो टीचर असते. तर हे तिचं काम आहे, म्हणजे माझं काम आहे तिथं. तर सकाळचं जाते मी आणि दुपारचं तर येते पण. आणि ह्या चार तासाचं पेमेंट जे आहे ते जिथं आपल्याला आता चार तासात तासाचं पेमेंट किती असणार, आता आठ तासाला येतं क कुठं कुठं आठ तासाचं आठ हजार रुपये, कुठं दहा हजार रुपये, कुठे कुठं म्हणजे लेवलप्रमाणे असतं. तसंच इथं पण आहे. इथं आता मी सुरुवात म्हणजे पाच सहा महिने झालेले केलेली आहे. म्हणजे मी आता तुम्ही म्हणता की ताई तुम्ही कसं लागलात, तर मी हे काय म्हणूया त्याला आपण, हां ट्रेनिंग घेतलेली त्याची मी ट्रेनिंग घेतली आणि नंतर ह्या जॉबला लागलेली आहे. तर सुरुवातीला पेमेंट हे कमीच असतं कुठं पण, आणि जेव्हा आपण ॲक्युरेट होतो, जेव्हा आपण प्रत्येक ह्याच्यामध्ये व्यवस्थित होतो, तर तेव्हा मग ते पेमेंट वाढतं पुढं जाऊन आणि कामाचं तास जे त्या प्रमाणे पण पेमेंट असतं. तर आता मला सांगायला बघायला गेलं तर मला तसं काही जास्त पेमेंट नाही आहे, पण तरी पण बरं आहे त्यातल्या त्यातल्या, म्हणजे त्यातल्या त्यात बरं आहे. जसं आपल्याला जसं आपल्याला पाहिजे त्या ह्याच्यामध्ये बरं आहे. म्हणजे पहिल्या ठिकाणी मी जेव्हा, आता हे माझं दुसरं ठिकाण आहे, जी माझी मुलगी आहे, म्हणजे जी मी तिला शिकवते ती मुलगी आहे, एक मीरा नावाची मुलगी आहे. खूप स्वीट आहे, खूप गोड आहे, खूप दिसायला पण खूप सुंदर आहे. आणि कधी कधी असं वाटतं की अरे म्हणजे ही बोलू शकत नाही. आता ती सात वर्षाची, नंतर पाच चार पाच वर्षांनी तिचं कसं होणार काय, हे प्रश्न येत असतात माझ्या आणि माझ्या मनात. आणि तिला तेच तिचं तेच डेव्हलप करण्यासाठी, म्हणजे तिचं कोणा वाचून राहू नये, इंडिपेंडंट व्हावं, कोणाची मदत लागू नये, बोलता यावं. ते बोलता येण्यासाठी पण भरपूर सारे तिला ॲक्टिव्हिटीज आहेत बोलण्यासाठीचे पण, तर ते मी नाही करत आहे, ते त्यांची डॉक्टर वगैरे आहे, तर डॉक्टरसाठी स्पीकिंगची एक टीचर आहे, तर ती ते करून घेतात आणि माझं फक्त स्कूलमध्ये काम आहे. तर तिच्याकडनं अभ्यास वगैरे करून घेतात आणि तिला ना अभ्यास ही सगळं येतं, म्हणजे करते ती, मी तिला करून घेते आता. आधी नव्हतं येत जमत व्यवस्थित, पण आता तिच्याकडनं मी ते अभ्यास वगैरे करून घेते. आणि पहिले मी प्रेमाने सांगायचे, पण आता थोडंसं रागवते, तर त्याच्यामुळे करते ते अभ्यास. थोडंसं राग थोडंसं राग थोडंसं प्रेम दाखवलं की ती करते आणि करून घेते तिच्याकडनं अभ्यास वगैरे. ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या जशी मुलं करतात तसं ती म्हणजे तुम्ही बघितले असतील की मुलं तशी स्पेशल मुलं असतात, तर ते तशी आहे. आणि तर तिला सांभाळायचं म्हटलं की पहिलं मला असं वाटायचं की मी ह्यांना सांभाळू कसं शकेल, कारण बघितले पण नव्हते. आणि नंतर नंतर मग आता जेव्हा मी हे केलं, ट्रेनिंग वगैरे घेतली, तर त्या ट्रेनिंगच्या ठिकाणी सगळे तशीच मुलं, तर त्या मी बघितलं की कसं काय करतात. जास्त हायपर झाल्यानंतर काय करायचं, असं तसं सगळं शिकले. त्याच्यामुळं मग मला काय थोडंसं जाते, बरं पडतं. आता मी त्या मुलीची पण सवय आणि कसं आहे, प्रत्येक मुलगीना सारखं नसतं. प्रत्येक जे चाइल्ड असतं ते वेगवेगळं असतं. त्याच्यामध्ये वेगळं थोडं थोड्या वेगळ्या प्रमाणामध्ये, थोड्या वेगळ्या फरकाने हे असतं, कमी जास्त असतं. तर काही काही मुलं असतात हायपर असतात, काही काही मुलं शांत असतात, काही मुलं बोलत नाही. तर तशातली ही आहे. ती बोलत नाही म्हणजे तिला बोलतच नाही येत पहिल्या लहानपणापासून. तिच्या मम्मी पप्पांना जेव्हा कळलं तेव्हा मग त्यांनी ही सुरुवात केली की आम्हाला शॅडो टीचर पाहिजे. आणि शाळाकडनं शाळेकडनं पण त्यांना सांगण्यात आलं की तिच्याबरोबर शॅडो टीचर ठेवा, कारण ती म्हणजे तिला चालताना पण ते व्यवस्थित चालत नाही, असं तसं भरपूर सारे प्रॉब्लेम आहेत. तर ते प्रॉब्लेम फेस करण्याचा आणि त्या प्रॉब्लेममधून बाहेर काढण्याचं, तिला कसं हे व्यवस्थित करायचं हेच कम करण्याचं काम करते चार महिने झालं. तर ते करण्याचं काम आता मला पेमेंट ते करण्याचं पेमेंट मिळतं दहापर्यंत, दहा किंवा कधी दहाच्या थोडंसं पुढं असं मिळतं. आणि ते मला स समाधान आहे. मी याच्या या पेमेंटमध्ये पण सुद्धा समाधान आहे. कारण कोणाकोणाला ना आठ तास दहा तास काम केलं तरी पण त्यांना एवढा पगार नसतो कुठे कुठे. आणि हे एकदम सेफ आहे, स्कूलमध्ये आहे, मोठी स्कूल आहे. जसं शिक्षकांना रिस्पेक्ट मिळतो तसं आपल्याला पण मिळतो, सगळं व्यवस्थित आहे. त्याच्यामुळं मग म्हटलं की ठीक आहे. कारण बाकीच्या ठिकाणी आठ आठ तास काम केलं ना तरी तेवढा पगार भेटत नाही सुरुवातीला. आठच भेटतो, कुठं काय भेटतं तर त्याच्यामुळे. आणि आठ तास काम, आणि आमचं घरचं असं आहे की एवढा वेळ नोकरी नाही करू शकत. त्याच्यामुळे मग म्हटलं की बरं आहे हे स्कूलमधलं तर स्कूलमधलं. तर त्याच्यामुळे हे मी जॉब करते आणि दहा हजार पगार आहे. खुश आहे मी ह्याच्यामध्ये. कधी दहा कधी थोडंसं जास्त भेटतो अकरापर्यंत, पण चला ठीक आहे. आणि पुढच्या म्हणजे आपल्याला कुठं पण म्हणजे पुढच्या महिन्यात मला ह्याला जायचं आहे. आता मी तुम्हाला नंतर सांगेल कुठं जाणार काय ते. पण ती जेव्हा ती जेव्हा सुट्टी असेल तिला तेव्हा मग आपल्याला पण सुट्टी. भरपूर ह्याच्यामध्ये ना सुट्ट्या मला भरपूर भेटतात. आत्ता पण मी पाच दिवस झालं घरी आहे, कारण तिच्या चुलत्याचं लग्न आहे, त्याच्यामुळे मी पाच दिवस झालं घरी आहे. गुरुवारपासून जी घरी आहे, आता फक्त गुरुवारी जायचं, म्हणजे आठ दिवसाचा फासला मला एवढी दिवस सुट्टी भेटली. आणि मागच्या आठवड्यात म्हणजे ह्याच महिन्यामध्ये पहिल्याच आठवड्यात मला पाच सहा दिवसाची सुट्टी मिळाली होती, कारण तिची तब्येत बरी नव्हती किंवा ती चिडचिड करत होती, त्याच्यामुळे तिला स्कूलमध्ये जायचं नव्हतं. तर ह्या कारणामुळे ते मला तेव्हा पण सुट्टी भेटली आणि आत्ता पण सुट्टी भेटते. आणि शनिवार रविवार पण सुट्टी असते, आणि कोणता सण असेल तेव्हा सुट्टी, ती जेव्हा घरी राहील तेव्हा सुट्टी, म्हणजे आपली मज्जा असते एवढ्याशा ह्याच्यामध्ये. मला ह्या महिन्यामध्ये भरपूर कमी वेळा कामाला जावं लागलेलं आहे, त्याच्यामुळं सुट्ट्यांचं काही टेन्शन नाही. सुट्टी आपण भेटतात सुट्ट्या. आणि उन्हाळा पा उन्हाळ्यात सुट्टी, अजून त्या ह्याच्यामध्ये सुट्टी असते, नाताळाच्या पण सुट्ट्या असतात. पण नाताळाच्या सुट्ट्यामध्ये त्यांनी मला बोलवलेलं घरी, तर तेव्हा गेलते. दिवाळीत पण सुट्टी होती, उन्हाळ्यात पण सुट्टी. तर असं हे काम आहे.
त्याच्यामुळं मला त्या छो थोडा जरी पगार आहे त्याच्यामुळं काय वाटत नाही, छान वाटतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? भर सगळी माहिती मिळाली का माझ्या जॉबबद्दल आणि मला किती पगार आहे हे पण कळलं असेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching, bye bye.